पोराची आई मेली. आता पोराची आई मेल्यानंतर बापानं दुसरं लग्न केलं नाही का, तर पोराचे हाल होतील म्हणून. पोरगं लहान होतं, बापानं त्याला खूप प्रेमानं लाडानं सांभाळलं. पोरगं मोठं झालं, शाळा शिकलं, बापानं त्याला कॉलेज शिकवलं आणि मोठा साहेब केलं. आता मोठा साहेब झाल्यानंतर तो बाहेरगावी सर्व्हिसला होता. खूप दिवस झालं बापाची भेट झाली नाही. बापाला विचार आला, आपण आपल्या पोराला जाऊन भेटावं. बाप आपल्या पोराला भेटायला गेला. ऑफिस बघितलं पोराचं तर अशा लांब लांब लाईन होते पोराला भेटण्यासाठी. बापाला खूप आनंद वाटला. बाप खूप वेळ थांबला पोराची वाट बघत. मग तिथल्या एका चपराशानं बापाला सांगितलं आतमध्ये जायला. मग तो बाप आतमध्ये गेला आणि पोराच्या पाठीवर हात देऊन उभा राहिला. बापाच्या डोक्यात आला, आपण आपल्या पोराला विचारू. मग बापानं विचारलं की म्हणे, बेटा, ह्या जगामध्ये सगळ्यात श्रीमंत कोण आहे? तेव्हा मुलगा म्हणला, बाबा मीच आहे. बापाच्या डोळ्यात पाणी आलं. बापाला वाईट वाटलं. बाप तिथून जायला निघाला. दारापर्यंत गेल्यानंतर परत एकदा बापाला वाटलं, आपण आणखीन एकदा आपल्या पोराला विचारावं. बापानं परत मागं वळून पाहिलं आणि म्हटला, बेटा, ह्या जगामध्ये सर्वात श्रीमंत कोण आहे रे? तेव्हा तो मुलगा म्हणला, बाबा तुम्ही. बापाला आश्चर्य वाटलं. थोड्या वेळापूर्वी तर मुलगा म्हणला की बाबा मी श्रीमंत आहे, आता मुलगा म्हणतो की बाबा तुम्ही. बापाने विचारलं, बेटा असं का? तेव्हा त्या मुलानं खूप सुंदर उत्तर दिलं. मुलानं सांगितलं, बाबा तुम्ही ज्या वेळेला इथं उभे होते त्यावेळेला माझ्या पाठीवर तुमचा हात होता. आणि ज्या मुलाच्या पाठीवर बापाचा हात असतो ना, तेव्हा मुलगा हा सगळेच श्रीमंत असतो. कुठलंही संकट मुलावर येत नाही. आणि आता तुम्ही माझ्यापासून दूर गेले, माझ्या पाठीवरचा हात गेला, आता तुम्ही श्रीमंत आहेत.